सध्या वर्षातील शेवटचा महिना सुरू असून नवीन वर्षाला अवघे काही दिवस बाकी असताना सर्वजण नवीन वर्षाच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करताना दिसून येत असतानाच राज्य उत्पादन शुल्क विभाग ऍक्शन मोडवरती आले असून नाशिक जिल्ह्यातील मालेगाव मनमाड रोडवर असलेल्या घोडेगाव येथे छापामारीत चक्क बनावट देशी व विदेशी दारूंचा कारखाना उद्ध्वस्त केल्याने सर्वत्र या घटनेची चर्चा होत आहे. मालेगाव मनमाड मार्गावरील घोडेगाव शिवारात बनावट दारू बनवण्याचा कारखाना असल्याची गुप्त माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली. तात्काळ या घटनेची राज्य उत्पादन शुल्कच्या मालेगाव विभाग पथकाने 4 ते 5 दिवसापासून घोडेगाव परिसरातील संशयित ठिकाणांचा अहोरात्र यशस्वी पाठलाग करून मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून येथील वराहणे ते घोडेगाव रोड लगत एका शेतीमधील हिरवी नेट व त्यावरती काळ्या ताडपत्रीने बंदिस्त असणाऱ्या पत्र्याच्या शेडमध्ये अवैध बनावट मद्यनिर्मिती कारखान्यावर महाराष्ट्र प्रोहिबिशन कायदा अंतर्गत छापा टाकला असता या छाप्यात बनावट दारू बनवायची मशिनरी, विविध कंपन्यांचे दारूचे लेबल, खाली बाटल्या, बनावट देशी विदेशी दारूंचे बॉक्स, रसायने असा 70 लाखाचा मुद्देमाल जप्त करून या प्रकरणी 4 जणांना ताब्यात घेण्यात आले आहे.
सर, नेमकी आज रात्री मध्यरात्री किंवा 2 दिवसामध्ये काय नेमकी आपल्या मार्फत कारवाई करण्यात?
गुप्त बातमीच्या आधारे निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क मालेगाव व त्यांच्या टीमने घोडेगाव शिवार तालुका मालेगाव येथे छापा टाकला असता बनावट दारूचा कारखाना आढळून आला. त्यामध्ये बनावट तयार दारू तयार करण्यासाठी लागणारी यंत्रसामुग्री असे एकूण 70 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. 4 आरोपींना अटक केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.
ज्या पद्धतीने ही मोठी
तपास झाल्यानंतर ह्या गोष्टी समोर येतील. नाताळ आणि 31च्या 31 डिसेंबरच्या अनुषंगाने हे अवैध मद्य तयार होत असावा असा संशय आहे.
मद्यप्राशन करणे हे वाईट असते, आपण नेहमीच ऐकत असतो. मात्र काही मद्यप्रेमी आनंद उत्सव साजरा करण्यासाठी मद्यप्राशन करीत असतानाच याचाच फायदा घेऊन आगामी ख्रिसमस व नववर्षाच्या पार्श्वभूमीवरती बनावट दारू तयार केली जात असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे.